तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे बियॉन्ड the shores या सिरीजमध्ये. अलिबाग म्हटलं की तुमच्यासमोर काय येतं? समुद्र, वाळू, सुरूची बनं, नारळी पोफळीच्या बागा, एवढंच ना? अलिबाग ह्याच्या पलीकडेही आहे हे इथे येणाऱ्या फिरस्त्यांना माहितीच नाही. या पूर्ण सिरीजमध्ये आपण अलिबागच्या आंग्रेकालीन इतिहास, पुरातन मंदिरे, नैसर्गिक सौंदर्याने नटलेली स्थळे आणि यासारख्या बऱ्याच ठिकाण एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्यांची माहिती घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अलिबागमधलं असं एक देवस्थान ज्याला एक धार्मिक मान्यता प्राप्त आहे, म्हणजेच कंकेश्वर देवस्थान. अलिबाग शहराच्या ईशान्येला जवळपास 15 किलोमीटर अंतरावर एक डोंगर आहे. या पहाडाची उंची जवळजवळ 385 मीटर असून माथ्यावर एक प्रसिद्ध शिवमंदिर आहे, ते म्हणजे श्री कंकेश्वर देवस्थान. मापगाव नावाच्या गावातून सुमारे 750 पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला हे दगडी शिवमंदिर पाहायला मिळते. थोडीशी विश्रांती घेत धडधाकट माणूस हा प्रवास 1.5 ते 2 तासात पूर्ण करू शकतो. जांभा दगडातील पायऱ्या कोरलेल्या असल्याने आणि रस्ता रुंद असल्याने काळजी करण्यासारखे काहीच नाही. तीव्र चढ पार केल्यानंतर देवाचे पाऊल व गायीचे शिल्प असलेल्या गायमांडीचा टप्पा लागतो. तिथे नमस्कार करून काही काळ बसावं आणि दम घ्यावा. पुढे डोंगराच्या खांद्यावरून विशेष चढ नसलेल्या वाटेने झाडांची शीतल छाया अनुभवत जायचे आहे. रघुजी आंग्र्यांचे दिवाण गोविंदशेठ रेवादास दलाल यांनी कंकेश्वर मंदिराची पुष्करणी आणि पायऱ्यांचे काम स्वखर्चाने इसवी सन 1774 जूनच्या सुमारास केल्याची नोंद आढळते. पुढे माधवराव फडके, रघुजी आंग्रे असे अनेक मान्यवर कनकेश्वराला दर्शनासाठी आल्याच्या नोंदी सापडतात. या वाटेवरून जाताना प्रथम पालेश्वराचे छोटेखानी सुबक मंदिराजवळ आपण पोहोचतो.
पालेश्वराचं दर्शन घेऊन पुढे आल्यावर आपल्याला कंकेश्वर देवस्थानाची एक कमान लागते. या कमानीतनं पुढे गेल्यावर चारी बाजूनी पायऱ्या असलेली आणि चारी बाजूनी प्रवेशद्वार असलेली एक पुष्करणी दिसते, ती म्हणजेच ब्रह्मकुंड. ह्याच ब्रह्मकुंडापाशी मिशीवाल्या सौष्ठपूर्ण असलेल्या मारुतीरायाची भेट होते. ह्या मंदिराचे सध्या जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे. पुष्करणी बघून आणि मारुतीरायाचं दर्शन घेऊन पुढे आल्यावरती बळराम श्रीकृष्ण मंदिर पाहायला मिळते. इथे श्रीकृष्ण आणि त्यांचा मोठा भाऊ बळराम यांची सुबक मूर्ती दिसून येते. त्यानंतर आपल्याला दिसते 1000 वर्ष जुने प्राचीन श्री कनकेश्वराचे भव्य दिव्य मंदिर. तोपर्यंत आपला थकवा निघूनच गेलेला असतो. मंदिराचा विन्यास तारकाकृती असून शिखरावर आमलक आणि कळस दिसतात. धुळे जिल्ह्यातील लिंपणगाव मंदिराप्रमाणेच इथेही 28 कोन असलेले बांधकाम दिसते. त्यापैकी 22 कोन हे बाहेरील बाजूस असून 6 कोन आत लुप्त झालेले दिसतात. बाह्य भिंतींवरती नृत्यमग्न गणपती, नटराज यांची शिल्पे आहेत. त्यातील काळाच्या ओघात काही शिल्पे भग्न पावलेली आहेत. सध्याचा सभामंडप आधुनिक काळातील असला तरी गर्भाशय प्राचीन असून त्यावरील तारपट्टी शिल्पे तत्कालीन समृद्धीची आणि वैभवाची साक्ष देतात. येथील ही दीपमाळ पारंपरिक कोकणी घाटणीची असून या मंदिराची शोभा अजून वाढवत आहे. हे पश्चिमाभिमुखी शिवमंदिर आणि त्यामागे असलेली ही अष्टकोनी पुष्करणी. पूर्ण भरल्यानंतर या पुष्करणीच्या वर्तुळाचा व्यास जवळपास 31 मीटर असतो.
या विशाल कुंडाच्या चारी बाजूने पायऱ्या असून त्याच्या भोवती रामेश्वर, विष्णू व 19व्या शतकातील बांधलेले श्रीराम सिद्धिविनायकाचे मंदिर आहे. येथे श्री राम सिद्धिविनायक आपल्या दोन्ही भार्या रिद्धी आणि सिद्धी व दोन्ही पुत्रे शुभ आणि लाभ यांच्यासह विराजमान आहेत. या नवीन प्रकारच्या माहितीपटामध्ये आणि बियॉन्ड the shores या सिरीजमध्ये तुम्हाला काय चेंजेस हवेत किंवा तुम्हाला यात काय बघायला आवडेल हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Stay tuned with Goats on the Road YouTube channel and stay wild.